नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला एक झाड दाखवणार आहे. हे आहे, हे पाहू शकता तुम्ही. याला आमच्या इकडे लाल बोंडसे असे म्हणतात. हे चवीला खूप आंबट असते आणि याचा जो कलर आहे हा लाल असतो पूर्ण. पाहून घ्या तुम्ही. अशा प्रकारे हे लागते. आणि हे जे जसं याच्यापासून आपण याची चटणी किंवा जॅम, साखर मीठ असं टाकून याचा आपण जॅमसुद्धा तयार करू शकतो याच्यापासून. आणि हे खूप आम म्हणजे चवीला खूप आंबट असते. तुमच्या इकडे अशा प्रकारचं पीक घेतले जाते का? याला आम्ही आमच्या इकडे लाल लाल बोंडसे असं म्हणतो. तुमच्या इकडे तुम्ही कोणत्या भाषेत याला नाव म्हणजे काय म्हणतात ते नक्की कमेंटमध्ये सांगा. पाहू शकता तुम्ही किती लागलेल्या झाडाला.